ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. पैसे नव्हते म्हणून दोघांनी एका महिलेची चैन हिसकावून पळ काढला, परंतु त्यांना माहिती नव्हते की सीसीटीव्हीत त्यांचे कृत्य कैद झाले आहे. चोरटे घरी गेले. काही तासात सीसीटीव्हीच्या साहाय्याने पोलीस चोरट्यांच्या घरी पोहोचले. फैजान अन्सारी आणि चेतन वाघ या दोघांना कोळसेवाडी पोलिसांनी अटक केली आहे. कल्याण पूर्वेत चिंचपाडा रोड परिसरात सविता सावंत या रस्त्यावर चालत असताना एक दुचाकीस्वार त्यांच्याजवळ आले. तरुणांपैकी एकाने त्यांच्या गळ्यातील चेन हिसकावून घेतली. चेन खेचल्यानं सावंत या खाली पडल्या. त्या उठेपर्यंत चोरटे पसार झाले होते. त्वरित याबाबत कोळसेवाडी पोलिसांना माहिती देण्यात आली. कल्याणचे डीसीपी सचिन गुंजाळ आणि कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करण्यात आला. परिसरात लागलेल्या सीसीटीव्हीमुळे चोरटे कोणत्या दिशेने पळून गेले आहेत याची माहिती पोलिसांना मिळाली. कल्याण पूर्वेतून चोरटे कल्याण पश्चिमेत आले. पश्चिमेत आल्यावर हे दोघे शहाडच्या दिशेने निघून गेल्याचे सीसीटीव्हीत दिसले. शहाड येथून दोघे आंबिवलीच्या दिशेने निघून गेल्याचे सीसीटीव्हीत कैद झाले. पोलीस आंबिवली इथे पोहोचले तेव्हा त्या ठिकाणच्या सीसीटीव्हीत ते चोरटे कैद झाले. सीसीटीव्ही लागलेल्या काही अंतरावर एका घरात हे दोघे होते. पोलिसांनी या घरात छापा टाकला. दोघे चोरटे मिळून आले. चेतन वाघ आणि फैजन अन्सारी अशी या चोरट्यांची नावे आहेत. दोघांकडे काही काम नाही, पैशाची गरज आहे यासाठी त्यांनी लुटीचा मार्ग पत्करला. मात्र सीसीटीव्हीमुळे पोलिसांच्या जाळ्यात सापडले. यापूर्वीही अशा काही घटना त्यांनी केल्या आहेत का याचा तपास पोलीस सुरू करत आहे.
सावंत नावाच्या महिलेने तक्रार दिली होती, ज्यामध्ये अ, तिची चैन स्नॅचिंग झाल्याची तिची तक्रार होती. त्यावरून तीनशे चौऱ्याण्णवचा गुन्हा दाखल झाला होता. सदर प्रकरणामध्ये दोन आरोपितांना अटक केलेली आहे. फैजल आणि अ, चेतन सुरेश वाघ असे दोघांना अटक केलेली आहे. सदर प्रकरणामध्ये अ, आम्ही स्वतः तपास करत आहोत. डीबीच्या टीमनं ज्या घटनास्थळापासून ते थेट आरोपितांच्या घरापर्यंत C C T V check करून आरोपींना अटक केलेला आहे. सदर प्रकरणात गेलेला मुद्देमाल आणि अ, त्यांनी वापरलेली व्हेकल या दोन गोष्टीची जप्ती लवकरच होईल आणि सदरचा गुन्हा उघडकीस आलेला आहे.